नमो एंटरप्राइजेस, ठाणेकरांच्या चविष्ट आठवणींचं ठिकाण. 2 वर्षांचा यशस्वी प्रवास, शुद्धता, चव आणि विश्वासाचा संगम. शहराच्या मध्यवर्ती भागात पाचपाखाडी येथील यशवंत टावरसमोर वसलेलं नमो एंटरप्राइजेस हे दुकान आज ठाणेकरांच्या मनात खास स्थान निर्माण करत आहे. फक्त 2 वर्षांमध्ये चव, गुणवत्ता आणि ग्राहक विश्वास यांच्या जोरावर या दुकानाने एक यशस्वी यशोगाथा घडवली आहे. दुग्धजन्य पदार्थांपासून पारंपरिक चविष्ट खाद्यपदार्थांपर्यंत सर्व काही एकाच छताखाली उपलब्ध करून देणाऱ्या या दुकानात कात्रज डेअरीचे दर्जेदार पदार्थ, चितळे बंधूंचं प्रसिद्ध भाकरवडी, पुणेरी भेळ, घरगुती फरसाण तसेच योजक व काटदरे यांची सुप्रसिद्ध लोणची आणि मसाले मिळतात. याशिवाय खास आकर्षण म्हणजे घरगुती बेकरीचे फ्रेश पदार्थ, जसे की muffins, donuts, tea cake, brownie, pav, bread इत्यादी. हे सर्व ऑर्डरप्रमाणे तयार करून दिले जातात. अवधूत चंद्रकांत डोके या तरुण उद्योजकाने आईवडिलांच्या आशीर्वादाने सुरू केलेलं हे दुकान आज डोके परिवाराच्या पारदर्शक आणि मेहनती स्वभावामुळे ग्राहकांच्या विश्वासाचा प्रतीक ठरलं आहे. हे केवळ दुकान नाही, तर ठाणेकरांच्या आठवणी, संस्कृती आणि चवीचा संगम आहे, असं अनेक ग्राहक अभिमानाने सांगतात. सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत सुरू असणाऱ्या या दुकानात शेकडो ठाणेकर दररोज भेट देतात.
आरती चंद्रकांत डोके, राहणार पाचपाखाडी, ठाणे. कात्रज डेअरी नमो एंटरप्राइजेस लिमिटेडमध्ये आपलं ठाण्यामध्ये हे एकमेव दुकान आहे कात्रज डेअरीचं आणि आम्ही 17 सप्टेंबर 2023 रोजी त्या दुकानाचं उद्घाटन केलं. माझा मुलगा अवधूत डोके हा ते दुकानाचा सर्वेसर्वा आहे आणि तो ते दुकान सकाळी 5:30 वाजल्यापासून रात्री 9:30पर्यंत त्याचं दुकान उघडं असतं आणि त्यानिमित्ताने लोक त्या दुकानाला खूप चांगला प्रतिसाद देतात. कात्रजची जी उत्पादनं आहेत ती फार दर्जेदार आहेत, इतके की लोक फोन करून अगोदर बुक करतात आणि नुसतीच म्हणजे कात्रजमध्ये दूध, दही, लोणी एवढंच नाही मिळत, तर त्याच्यामध्ये तुम्हाला कलाकंदसारख्या उत्तम अशा बर्फी, मँगो बर्फी किंवा काजू कतली, पेढा अशी उत्पादनं आहेत. त्याचप्रमाणे कात्रज डेअरीमध्ये नुसती दुधाचीच उत्पादनं नाही मिळत, तर त्याच्याबरोबर चितळे, आठवले यांची दर्जेदार उत्पादनं ड्राय स्नॅक्समध्ये मिळतात. होममेड तुम्हाला चकली, शेव, चिवडा हेही मिळतं. आणि कात्रज डेअरी म्हणजे नमो एंटरप्राइजेसच्या अंडर जसं कात्रज डेअरीचं फ्रँचायझी चालवली जाते, तसंच नमो फूड्स हे सुद्धा व्हेंचर चालवलं जातं. तर नमो फूड्सच्या अंडर माझी आत्ता नवीनच आलेली सून आहे आरती आणि माझा मुलगा, दोघेही हॉटेल मॅनेजमेंट झालेले आहेत. ते दोघेही उत्तम प्रकारे शेफ आहेत तो स्वतः किचनचा म्हणजे पूर्ण किचनचा शेफ आहे. माझी सून बेकरी शेफ आहे. त्याच्या अंडर तिचं बेकरी प्रॉडक्ट्स तिचा म्हणजे त्याचं प्रोडक्शन चालू असतं. माझ्या मुलाचं नॉनव्हेजमध्ये नॉनव्हेज बिर्याणीज किंवा व्हेज बिर्याणीज, त्याच्याबरोबर आपले महाराष्ट्रीयन पारंपरिक पदार्थ जसं पुरणपोळी, उकडीचे मोदक किंवा अळूवडी याचंही आम्ही उत्पादन तिथे देतो. लोकांच्या मागणीनुसार सर्व काही आम्ही त्यांना उपलब्ध करून देत असतो. तर सर्व लोकांना माझी कळकळीची अशी विनंती आहे की तुम्ही एकदा कात्रज डेअरी नमो एंटरप्राइजेसमध्ये या, अवश्य भेट द्या, तिथला अनुभव घ्या आणि आम्हाला भरभरून प्रतिसाद द्या. धन्यवाद.
राहणार पाचपाखाडी, ठाणे वेस्ट. गेली 40 वर्षे मी ठाण्यामध्ये राहत असून त्या ठिकाणी व्यवसायानिमित्त माझा मुलगा अवधूत चंद्रकांत डोके याला दोन्ही गंगा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित यांचा कात्रज जो ब्रँड आहे, त्या ब्रँडचं सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. आमच्या दुकानामध्ये पाचपाखाडीसारख्या मध्यवर्ती ठिकाणी त्याची आथुराई या ठिकाणी आमच्याकडे एजन्सी आहे आणि ह्याप्रमाणे आपण सर्व पदार्थांचा आस्वाद घ्यावा ही माझी आपल्या सर्वांना कळकळी विनंती. त्याच्यामध्ये दूध आहे, क्रीम दूध आहे, नंतर दूध, तूप, लोणी या सगळ्या प्रकारचे या ठिकाणी आपलं साधनं उपलब्ध राहतील. तुम्ही आपण अवश्य भेट द्यावा. गेली 2 वर्षापासून हे दुकान आम्ही चालू केलं असून याचा खूप लोकांनी फायदा घेतलेला आहे. इथून पुढे सुद्धा लोकांनी त्याचा फायदा घ्यावा. त्या ठिकाणी आपण अवश्य येऊन भेट द्यावी. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अवधूत चंद्रकांत डोके. माझं हॉटेल मॅनेजमेंट झालेलं आहे. मी किचनमध्ये केलेलं आहे. तर इथे एक कस्टमरचं बघता क्षणी मी कात्रज डेअरीचं एका यूट्यूबमध्ये बघितल्यामुळे मी फ्रँचायझी घेतलेली आहे. त्याच्यामुळे लोकांना जसं जसं कस्टमरला कळत गेलं, इथे कात्रज डेअरीची फ्रँचायझी ओपन झालेली, लोक लांबून लांबून घ्यायला लोणी, दूध किंवा बाकी प्रोडक्ट्स जसं की लस्सी, मँगो लस्सी, ताक, जिरा ताक किंवा आईस्क्रीम वगैरे बरेच प्रकारचे आईस्क्रीम आपल्याकडे भेटतात. आणि काय काय लोक तर एवढी ऑर्डर देतात की लोक स्वतःहून फोन करून सांगतात की आम्ही घेऊन येतो. लोक उपवन किंवा माजिवडा, ठाणे किंवा मुलुंडहून स्पेशली ते घ्यायला येतात. त्याच्यामुळे आमच्याकडे प्रत्येक जे जे कात्रज डेअरीचे आहेत मेनू, ते आमच्याकडे भेटले जातात. त्याच्यामुळे तुम्ही नक्की येऊन इथे टेस्ट करून घरी येऊन जाऊन तुम्ही भोग घेऊ शकता. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही आमच्याकडे फोन करून ऑर्डर पण देऊ शकता. धन्यवाद.
ती डोके. मी हॉटेल मॅनेजमेंट झालेलं आहे माझं नाशिक येथे आणि मी ताज हॉटेल नाशिक येथे बेकरी शेफ म्हणून जॉब करत होती आणि त्यानंतर मी अवघड डोके यांची वाईफ आहे. त्यानंतर मी ठाण्यामध्ये आल्यानंतर मी नमो एंटरप्राईज म्हणजेच कात्रजचे शॉपमध्ये आल्यानंतर इथे खूप सारे कात्रजचे प्रोडक्ट्स पण भेटतात आणि कस्टमरची पण त्याला खूप सारी मागणी आहे. आणि मग हे सगळं लक्षात घेता मला असं वाटलं त्यात आपण वेगळं काहीतरी करावं, म्हणून मग मी माझे बेकरी प्रोडक्ट्स चालू केले. आणि मी एक बेकरी शेफ असल्यामुळे मला त्याला चांगला असा कस्टमरचा प्रोत्साहनसुद्धा भेटलं. तर मी हे चॉकलेट्स मफिन्स झाले, परत डोनट्स झाले होममेड, अजून pastries, cupcakes, all tea cakes, म्हणजे जे काय बेकरी प्रोडक्ट असतात, लादी पाव, बर्गर बन सगळे होममेड बनवतो आणि सगळे व्हेजिटेरियन आणि सगळे फ्रेश बनवले जातात आमच्याकडे आणि कस्टमरची ऑर्डर पण घेतली जाते. आजच आम्हाला जवळपास 4 ते 5 कस्टमरची मफिन्स आणि डोनट्सची ऑर्डर होती, तर ती पूर्ण झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही लवकरात लवकर येऊन आम्ही ठाणे येथे पाचपाखाडी कात्रज डेअरी नमो एंटरप्राइजला लवकरात लवकर भेट द्या आणि तुमचाही आम्हाला फीडबॅक सांगा. धन्यवाद. तसेच आम्ही बेकरी प्रोडक्ट्स तसेच बाकीचे कोणतेही प्रोडक्ट्स असेल त्याची तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता व विथ चार्जेस, आणि आम्ही होम डिलिव्हरीसुद्धा पोहोचवतो. तसेच आम्ही त्यासोबत होममेड बाकी बाकी फूड्स पण प्रोव्हाइड करतो, जसं की आळूवडी रोल, मासवडी, बिर्याणीज वगैरे, व्हेज बिर्याणी, चिकन बिर्याणी. तुम्हाला जे घरगुती जेवण पाहिजे असेल ते सगळं आमच्याकडनं मिळेल. तर तुम्ही आम्हाला 8010291503 या नंबरवर कॉल करू शकता किंवा मेसेज करू शकता व तुमची ऑर्डर लवकरात लवकर बुक करून तुमच्या फूडचा आनंद घेऊ शकता. धन्यवाद.
कात्रज डेअरी आमच्याकडे सर्व प्रकारची दुधं भेटली जातात, गाईचं, म्हशीचं आणि सर्व ताक पण भेटतात. जिरा ताक, त्यालाच आम्ही मसाला ताक बोलतो, साधं ताक बोलतो, लस्सी, परत मँगो लस्सी आहे, सुगंधी दूध आहे. तर कात्रजचे असे बरेच काय प्रोडक्ट आहे, तूप आहे. तर ते आमच्या ताईंनी सांगितलंच आहे, बाबांनी पण सांगितलंच आहे. तर मी वेगळं तुम्हाला अजून आमच्याकडे बरंच काय काय आहे. आम्ही घरगुती बरंचसं काय बनवतो. आमच्याकडे लसूण शेव असते, आमच्याकडे भाजणीची चकली चांगल्या प्रकारे विकली जाते. आणि दुसरी गोष्ट अशी का आता गणपतीचा सण येतो आहे, तर आता आम्ही मोदक पण बनवायला सुरुवात केली आहे. दर मंगळवारी आमच्याकडे मोदक असतात आणि पुरणपोळी असते, आळूवडी असते. तर हे आता चालू झालं आहे आमचं दुकान आणि एकदम मस्त चालू राहणार आहे असं मला वाटतं आहे. आणि बरंच आता काय काय आमच्या लोकांनी पण सांगितलं का काय लोक भेळ घेऊन जातात आणि बरेचसे काय प्रोडक्ट आहे. तुम्हाला सकाळी नाश्त्याला समजा बटर पाहिजे तर बटर आहे, नानकटा पाहिजे तर नानकटा आहे. तर आमचे हे नानकटाई वगैरे साताऱ्यावरून येतात, फरसाण वगैरे आमचं पण इकडनं येतं, आपल्या साताऱ्यावरूनच येतं. तर ह्या अशा काही गोष्टी आहेत आणि आम्ही जे काय गोष्टी ठेवल्यात त्या स्टँडर्ड ठेवल्यात, म्हणजे ठेवायचं म्हणून ठेवलं नाही आहे. जे काय आहे ते आम्ही स्वतः पहिली त्याची चव घेतो आणि मग ते प्रोडक्ट आम्ही विकायला ठेवतो. असं नाही की बाबा हां काहीतरी आणून ठेवलं आणि विकतं, असं नाही आहे. तर जे काय ठेवतो आम्ही ते सगळं टेस्ट करतो आम्ही स्वतः पहिला अगोदर आणि मग ते विकलं जातं. त्याच्यामध्ये शेंगदाण्याची चिक्की असू द्या, तुमची लसूण चटणी असू द्या किंवा तुमचे लोणचे असू द्या, पापड असू द्या. आणि रत्नागिरीचे पापड पण एक फेमस असं चांगलं आहे. तर ते मिरगुंडे मिरगुंडे बोलतात, तांदळाचे पापड असतात. परत तुमची काय म्हणतात उपवासाची पापडी असते, कुरडई असते. म्हणजे असं बरंच काय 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 आम्ही ठेवलेलं आहे आणि चांगला प्रतिसाद आहे इकडे आणि गुड, मजा येते. Okay, thank you.
कात्रजचं दूध छान आहे, कात्रजचे प्रोडक्ट छान आहे. नमो एंटरप्राइजेस हे दोघं आपल्या इथले दूध छान आहे. सर्व आम्ही दूध, दही, ताक, तूप, लोणी हे सर्व आम्ही घेतो. दूध सर्व छान आहे, चांगलं आहे.
सांगायसाठी तरी बोल बाबा.
नमस्कार, मी नितीन सुळे.
कात्रज
कात्रज.
आता मी सध्या इथे उभा आहे नमो एंटरप्राइजेस.
कात्रज हे खूप छान आहे आणि मी कात्रज आपल्या इथे जवळच बोलतो आम्ही गाडी दुकानाला भेट द्या.
नमो एंटरप्राइजेस म्हणजे हे असं एकमेव ठिकाण आहे की जिथे आपल्याला जे कात्रज म्हणजे ते जे पुणे येथील नामांकित जे कात्रज जे जे म्हणजे जे विकसित केलेले जे प्रोडक्ट आहेत ते प्रोडक्ट हे एकमेव असं ठिकाण आहे की आपल्या ठाणे पाचपाखाडी हे प्रोडक्ट आपल्याला इथे उपलब्ध होतात आणि हे प्रोडक्ट अतिशय उत्कृष्ट आहे. ते प्रोडक्ट म्हणजे आज आता माझ्या हातामध्ये आम्रखंड कात्रज, त्याचप्रमाणे कात्रजचं जे दूध असेल, पनीर असेल, कात्रजच्या आईस्क्रीम्स असतील आणि इतरही प्रोडक्ट म्हणजे कात्रजचे प्रोडक्ट आहेत तर आहेतच, सर्व दर्जेदार प्रोडक्ट आहेत. पण इतरही काही प्रोजेक्ट म्हणजे साधारण इथे जे वस्तू आहेत म्हणजे जे फरसाण आयटम असतील किंवा भेळ असेल किंवा आवळ्याचे काही प्रोडक्ट आहेत, इतरही काही प्रोडक्ट आहेत. म्हणजे तुम्ही आता बघाल की भरपूर प्रोडक्ट इथं आहेत आपल्याकडे आजूबाजूला. तर हे असं म्हणजे एक चांगलं प्रोडक्ट इथे म्हणजे चांगले प्रोडक्ट मिळतात इथे. खरोखर तुम्ही या दुकानाला भेट द्या. काही नाही, आपल्या ठाण्यामध्ये असं एकमेव ठिकाण आहे की जे ते कात्रजचेच आणि त्याच्याशिवाय पण इतरही चांगले प्रोडक्ट्स म्हणजे त्या क्वालिटी आहे आणि उत्तम चवीलाही आहे, असे प्रोडक्ट आपल्या इथे मिळतात. तर अवश्य भेट द्या आपण इथे, अवश्य.
नमस्कार, मी आनंद, इथे जवळ राहतो. कात्रजचं दुकान उघडल्यापासून रेग्युलर मी या दुकानात येतो. या दुकानात बरेचसे पदार्थ खाण्यासारखे असतात, चविष्ट असतात, टेस्टी असतात, घरातल्यांनाही आवडतात. त्यामुळे आम्ही वरचेवर काही ना काही घेत असतो. दूध आमचं रेग्युलर इथलं ठरलेलं असतं. आणि विशेष म्हणजे यांची मँगो लस्सी हा जो काही प्रकार आहे ना, विलक्षण आहे, अगदी टेस्टी. म्हणजे मला वाटतं मी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये एक दिवसाआड तरी माझी एक खेप असतेच आणि ती आम्ही हमखास घेतो. इथे आमची मित्रमंडळी असतात, त्यांच्यासोबत आम्ही ती शेअर करतो. सगळ्यांना खूप आवडते आणि मला वाटतं त्या व्यतिरिक्त आणखीन पण यांची खूप सारी प्रॉडक्ट आहेत, ती पण छान असतात आणि आम्ही रेग्युलर ती प्रॉडक्ट घेतो, वापरतो आणि आम्ही खूप आनंदी आहोत आणि त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. हे कात्रजचं गाईचं दूध हे घी आहे. अतिशय उत्तम याचा रिझल्ट. मी गेल्या 2 वर्षापासून वापरतोय. आपण एकदा वापरून बघा. हे प्रोडक्ट तुम्हाला फक्त कात्रजमध्येच मिळेल, पाचपाखाडीमध्ये. आणि दुसऱ्या आपले कात्रजची बर्फी आहे, मँगो बर्फी किंवा कात्रजचे सर्व प्रकारचे स्वीट अतिशय उत्तम आहेत. एकदा वापरा आणि नक्की खात्री करा. धन्यवाद.
श्री चंद्रकांत नानाजी डोके, नमो एंटरप्राइजेस संस्थापक व मार्गदर्शक. सौ भारती चंद्रकांत डोके, मार्केटिंग व फायनान्स. श्री अवधूत चंद्रकांत डोके, कार्यकारी संचालक, हॉटेल मॅनेजमेंट, इंडियन शेफ. सौ आरती अवधूत डोके, कार्यकारी संचालिका, हॉटेल मॅनेजमेंट, बेकरी आणि पेस्ट्री शेफ. संपर्क: शॉप नंबर 4, यशवंत टावर, पाचपाखाडी,
ॲटोमॅटिक फुट्याची, ठाणे पश्चिम.
नमस्कार. मी विजय परशुराम विचारे, पाचपाखाडीचा रहिवासी. मी इथे कात्रजमध्ये गिऱ्हाईक म्हणून आलो आणि त्याचं रूपांतर मैत्रीत झालं. कुठलंही सामान घेताना मी आपलं सहज म्हणून आपला घेत गेलो आणि अनुभवलं. खूप एवढं एवढं आवडलं. आता हे दुधाचा गिऱ्हाईक तर नेहमी ठरलेलंच आहे. आणि एक वैशिष्ट्य असं की हे जेव्हा कुठलीही वस्तू आणतात, स्वतः अनुभवतात. अनुभव घेतल्याशिवाय गिऱ्हाईकाला विकत नाहीत आणि मी तर अनुभव घेतोच. खूपच सुंदर सामान असतं. किंवा आपला चिक्की म्हणा, आता आता हो, आता राखी बंधन आली, त्यांनी राख्यावर सुद्धा इथे विकायला ठेवले आणि सुंदर राखे सुबक. बरं, अजून तुम्हाला काही यायचं असेल इथे पाचपाखाडी कात्रज इथे येणंच, तुम्ही अनुभव घ्या ना, याच येऊन बघा तरी तुम्हाला समजेल. नमस्कार.